नमस्कार मित्रांनो, तर upsc 2024 याचा निकाल हा परवाच्या दिवशी जाहीर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये 1009 विद्यार्थी टॉपर बनलेले आहे. तर यामध्ये नंबर 1ची रँक जी आहे ते भारतातील शक्ती दुबेला मिळालेली आहे. आपल्या महाराष्ट्रामधून अर्चित डोंगरे हा 3 नंबरवर आहे संपूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 1 नंबरवर आहे. तर या 1009 मध्ये असा निकाल आहे की तुम्हाला खरोखर प्रेरणा देणारा आहे. तो निकाल कोणाचा आहे त्याच्यासाठी अगोदर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
नीचे बा.
ಹ್ಞೂ, ನಿಮ್ಮ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ ಮಾಡ್ರಿ.
हाँ.
ಪೈಸಾ ಬರವರ್ಲ ಮತ್ತೆ.
तो गेलाय हो, तो जरा तिकडे गेलाय. बर बर बर, सांगतो घ्या. बरोबर.
बरोबर ना?
बरोबर ಹರಿಗೆ ಎದ್ದಂದ್ರೆ ಚಾಲು ಇದಾವು.
ಮಗ ಮಸ್ತ್ ಮುಂದೆ ಕಟ್ತೀನಿ ನೋಡು. ಮಸ್ತ್ ಇದೆ ಮಮ್ಮಿ. ಹಾ, ಮ್ಯಾಲ ಇರ್ಲಿ.
म्हणजे सुद्धा नाही.
ಹಾ.
बघू आता केव्हा निघते का ते.
ಮಾಮ ಈಚೆ ಬಾ.
ಹಾಂ ಹಾಕ್ರಿ.
ಹಾ.
ಗಾಲ.
ಮೊಬೈಲ್ ಯಾರು ಬರ್ರಿ.
नको नको.
ನಿಲ್ಲ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹಾಂ, ಹಾಕ್ರಿ.
ಮಾಮ ಕೇಳ್ಕೊ ಮಾಮ. ಹಾ, ಹಾಕ.
ಫೋಟೋ ಕೊಡ್ರಿ.
संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. त्यांचं नाव आहे बिरदेव सिदाप्पा ढोणे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावातील हा रहिवासी आहे. हा विद्यार्थी मेंढरे चारत होता आणि मेंढरे चारता चारता UPSCचा अभ्यास पण करत होता. तर आता त्यांनी आपली UPSC clear केलेली आहे. संपूर्ण भारतामधून 591 या विद्यार्थ्याची रँक आहे. तर या विद्यार्थ्याचा निकाल संपूर्ण भारतातील विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा आहे. कारण तुम्ही जर वेळातला वेळ काढून अभ्यास केला तर तुम्ही पण UPSC clear करू शकता, कोणतीही एक्झाम या ठिकाणी क्लिअर करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.